काय आता तू गेला का तिकडं?
होय बबन शेठ भुंग्या.
थांब एक मिनिट. काय तर कुठं जायचं तुला? हा, कुठं जायचंय? हा, कुठं जायचं सांग मला. जायचंय कुठं? बाहेर जायचंय?
नाही.
अरे बाबड्या, ए बाहेर जायचं का बाबा? कशाला कशाला जायचं बाहेर? कशाला जायचंय सांग. हा, उकर. कशाला जायचंय? कशाला जायचंय? काय काम आहे बाहेर तुझं? गपचूप झोपाय ते नाही तो दरवाजा लावते.
ती कुठे?
कुठं जायचे? कशाला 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 म्हण, त्याला बाहेर खेळायचंय. कशाला जायचंय? खेळायचंय का बाहेर? अरे Kingbabdya, तो खेळायचे का म्हण. आता भांडणं बघ, एक मिनिटात भांडणं लागते बघ आता. ते ते ती काहीतरी खोड करायला जाईल.
वांगे पोरी करू.
कशाला जायचंय Kingbabdya? ऐक, गपचूप झोप, ऐक. हां, झोप झोप. झोपायच्या नावाने बॉम्बा बॉम्ब. तुला काय रात्र रात्र झाली की तुला उजडतंय का रे? दररोज तुझं हेच चालू आहे. काय बोलायला गेलं की नाराज होऊन झोपतंय. मी पण इथंच बसतो दरवाजात. होय शंभू, अयो त्याने काय केलंय त्याला? तू तू जाऊ दे रे आपलं, जाऊ दे, तर तेच नको नाद लागू. शंभू जाऊ दे, तर ते आज जाऊन बसलं रागात, बाहेर जाऊन दे ना म्हणून.
कसं करते तोंड?
तो बघ, तो बघ, तो बघ, वारं खाते. तो बघ, तो कसं माझ्याशी कराटे खेळते, मला कराटे. बापरे, त्याला बाहेर काढ, त्याला बाहेर काढ. ए शंभू, शंभू त्याला बाहेर काढ, काढ त्याला बाहेर.
यू काय ओ लागेल.
नाही लागत. जा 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 आतमध्ये जा जा जा. असे आपल्या दररोज दोनलाच झोपतो आपण. आज लवकर झोपून काय करायचं बारा वाजता. आज जा, आज, आज जा.
जा की. पाटील रुसलेत, जात.
त्याने बघ लगेच पंजे उघडला.
अरे हा.
ब्राउनीला लावू काय?
दादागिरीच करते. ब्राउनीला घाबरते ते. बाय बाबड्या, मारू नको त्याला. जाऊ दे शंभू, नको जाऊ दे, ते त्याचं अवघड आहे.
तिच्या इथं धडधडतच भगवान असं करलंय गं तो. पाठी.
Kingbabdya, चल झोपायला, चल झोपाय चल.